नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कोल्हापूर शहर विभागाकडून एकूण रुपये 10,06,400 किमतीचा गोवा बनावट मद्यसाठा वाहनासह जप्त. राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विभाग कोल्हापूर विजय चिंचाळकर यांच्या आदेशान्वये तसेच कोल्हापूर जिल्हा अधीक्षक श्रीमती स्नेहलता नरवणे व उपाधीक्षक युवराज शिंदे यांच्या राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर शहर या विभागास 31 जानेवारी 2025 रोजी मिळालेल्या बातमीनुसार हॉकी स्टेडियम चौक ते सायबर चौक रोडवर पाळत ठेवली असता 1 फेब्रुवारी 2025 रोजी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास हॉकी स्टेडियम चौक ते सायबर चौक रोडवर आयसोलेशन हॉस्पिटलसमोर कोल्हापूर येथे एक संशयित इसम गोपनीय बातमीतील वर्णनाप्रमाणे मारुती सुझुकी कंपनीची बलेनो मॉडेलची चारचाकी घेऊन येत असलेला दिसला. त्याला थांबवून खाली उतरवून गाडीची कसून तपासणी केली असता यामध्ये पाठीमागे सीट व डिगीमध्ये लपवून ठेवलेली गोवा राज्यनिर्मित विदेशी मद्यानं भरलेले कागदी पुठ्ठ्याचे विविध ब्रँडचे 750 मिलीचे 40 बॉक्स व 180 मिलीचे 35 बॉक्स इतकं मद्य मिळून आलं. सदर प्रकरणी डॅरेल एलेक्स फर्नांडिस, वय वर्ष 21, राहणार आसगाव, शिरोडा, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग या इसमास अटक करण्यात आली असून पकडण्यात आलेल्या मारुती सुझुकी कंपनीची बलेनो मॉडेलची चारचाकी क्रमांक MH 07 AG 9737मध्ये गोवा राज्यनिर्मित व महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेली विदेशी मद्यानं भरलेली कागदी पुठ्ठ्याचे विविध ब्रँडचे 750 मिलीचे 40 बॉक्स व 180 मिलीचे 35 बॉक्स इतकं मद्य मिळून आले. वाहनासह एकूण मुद्देमालाची किंमत 10,06,400 इतकी असून निव्वळ मद्याची किंमत 5,06,400 इतकी आहे. सदर गुन्ह्यामध्ये गुन्ह्याच्या ठिकाणी मिळून आलेल्या आरोपी व्यतिरिक्त त्याचे इतर साथीदारांचा सहभाग आहे का, तसेच सदरच्या मद्याचा कोठे पुरवठा करणार होते याबाबत तपास सुरू आहे. आरोपीवर गुन्हा नोंद करण्यात आला असून इतर आरोपींचा शोध घेण्यात येत असल्याचं दुय्यम निरीक्षक सत्यवान भगत यांनी सांगितलं. सदर कारवाईत राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर शहरचे निरीक्षक रोहिदास वाजे, दुनिरीक्षक सत्यवान भगत, श्रीमती सरिता पाटणे व जवान सर्वश्री राहुल यादव, गणेश सानप, पंकज खानविलकर यांनी सहभाग घेतला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास दुनिरीक्षक सत्यवान भगत करत आहेत, असं निरीक्षक रोहिदास वाजे यांनी सांगितलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.